गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव,
नाथ नारायण
वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा आणि माता रुक्मिणीचा विवाह संपन्न झाला. आनंदामध्ये असणारं वातावरण आहे. एवढ्यामध्ये काही असणाऱ्या क्रोधिष्ठ माणसाने या आनंदामध्ये इरजण टाकण्याचा प्रयत्न केला आणि भगवान श्रीकृष्णावरती शमंतक मण्याचा आळ आला. कारण शमंतक मणी हा सत्राजिताचा होता आणि सत्राजिताकडे कसा आला म्हणाल तर सत्राजित हा सूर्याचा उपासक होता आणि सूर्याची तपश्चर्या करून सूर्याने त्याला तो शमंतक मणी दिलेला होता. तो शमंतक मणी सत्राजिताचा भाऊ प्रसेन, त्या प्रसेनाने एके दिवशी आपल्या गळ्यामध्ये घातला आणि शिकारीसाठी वनामध्ये गेला. वनामध्ये फिरत असताना सिंहाने मागून घाला घातला आणि प्रसेनाचा वध झाला, घोडाही त्याचा मारला आणि त्याच्या जवळचा मणी हरण केला. सिंह वनामध्ये फिरत असताना तो एका अस्वलाने पाहिला आणि त्या सिंहाचा वध करून अस्वलाने तो मणी हस्तगत केला.
तो त्याने आपल्या असणाऱ्या गुफेमध्ये गुहेमध्ये नेऊन ठेवला. आणि इकडे भगवान श्रीकृष्णाने सत्राजिताचा मणी चोरला असा त्यांच्यावर आलेला आळ आहे. त्यावेळेस आपल्यावर आलेला आळ नाहीसा करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण शमंतक मण्याचा शोध करत निघाले. जेव्हा वनामध्ये पाहिलं तर एक त्यांना प्रेत आणि घोडा मेलेला दिसला. पुढे सिंहाचे पावलं दिसले. त्याच मार्गाने क्रमण करत सिंह मेलेला पाहिला. पुढे अस्वलाचे पाय दिसले. त्याचा मागोवा घेत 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 त्यावेळेस अस्वल हा घरी नव्हता. अस्वलाची कन्या जांबुवंती ही त्या मन्याशी खेळत होती. ते असणार भगवान श्रीकृष्णाने पाहिलं आणि त्या मन्यासाठी जांबुवंताचं आणि भगवान श्रीकृष्णाचं युद्ध झालेलं आहे. आता वेळ खूप संपलेला आहे, हे मागील असणारा वरदान आहे. आणि त्यावेळेस जांबुवंताचं आणि भगवान श्रीकृष्णाचं युद्ध बरेच दिवस झालेलं आहे. एवढ्यामध्ये तो जांबुवंत शरण आलेला आहे आणि शमंतक मणी भगवान श्रीकृष्णाला अर्पण करून आपली कन्या जांबुवंती सुद्धा भगवान श्रीकृष्णाला अर्पण केली. जांबुवंती बरोबर विवाह, तस सत्राजिताला तो मणी परत करण्यात आला. सत्राजिताला पश्चाताप झाला आणि सत्राजिताने मन्याबरोबर आपली मुलगी सत्यभामा ही भगवान श्रीकृष्णाला अर्पण केली आणि मग आंदन म्हणून तो मणीही असणारा दान केला. पुढे 6 धर्मपत्न्याबरोबर कालिंदा असेल, मित्रिंदा असेल, लक्ष्मणा असेल, अशा 8 कन्याचा विवाह भगवान श्रीकृष्णाचा झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला पुढे ज्योतिषपुरावरून एक करुणेचं पत्र आलेलं आहे. कारण ज्योतिषपुरामध्ये भौमासूर नावाचा एक पापिष्ट दैत्य होता, त्याला नरकासुरही म्हणतात. आणि तेव्हा तिथून आलेलं पत्र आहे, तो भौमासूर तरुण मुलीला कैद करत होता आणि त्याची संख्या झालेली 16,100. आणि भगवान श्रीकृष्णाची करुणा भाकत असताना भगवान श्रीकृष्णाला त्यांची दया आली आणि भगवान श्रीकृष्णाने त्या भौमासुराचा वध केलेला आहे आणि वध करून 16,100 मुलींना त्या कैदखान्यातून बाहेर काढलेलं आहे. त्या वेळेला त्या सर्व मुनींनी भगवंताची असणारी स्तुती केलेली आहे आणि भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, आता जर तुम्ही आम्हाला स्वीकार केला नाही तर समाजामध्ये आमचं निंद्य जीवन होईल आणि मग वर्ण संकर सुद्धा होईल. म्हणून भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, तुम्ही आमचा स्वीकार करा. भगवान श्रीकृष्णाने त्या 16,100 मुलीचा स्वीकार केलेला आहे आणि म्हणून आपण म्हणतो भगवान श्रीकृष्णाला 16,108 स्त्रिया आणि एवढ्याही असताना बिनबोभाट आनंदाने ग्रस्ताश्रम चालू लागला. आणि पुढे असा आश्रम आनंदात चालू असताना भगवान श्रीकृष्णाला हस्तिनापुराहून निरोप आलेला आहे. हस्तिनापुराला पांडवांनी यज्ञाचा आरंभ करायचा म्हणून भगवान श्रीकृष्णाला आमंत्रित केलेलं आहे. आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरामध्ये पोहोचले आणि यज्ञाचा अग्रपूजेचा मान पांडवांनी भगवान श्रीकृष्णाला देण्याचं ठरवलं. त्यावेळेला अग्रपूजेच्या मानाला विरोध करणारा त्या ठिकाणी असणारा शिशुपाल उभा राहिला आणि शिशुपालाने सांगितलं की अग्रपूजेचा मान हा राजाला असतो, कृष्ण कुठल्याही असणारा देशाचा राजा नाही, तर मग तुम्ही त्याला अग्रपूजेचा मान देणार कसा? आणि त्याच वेळेला शिशुपालाने भगवान श्रीकृष्णाला अपमानित पदाने बोलण्याकरता सुरुवात केलेली आहे.
भगवान श्रीकृष्णाने सांगितलं होतं की याचे काही अपराध होईपर्यंत मी त्याचा वध करणार नाही. आईनं मागून घेतलेला वर आहे. आणि म्हणे अशा अवस्थेमध्ये शिशुपालाने एक नाही दोन नाही तर 100 शिव्या दिल्या. हागा राजसुये सभासदी देखता त्रिभुवनाचे मांदे, कैसा शतदा दुर्वाक्य शब्दे निस्तेजलासे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात की अशा शिशुपालाने 100 शिव्या भगवान श्रीकृष्णाला दिल्या आणि नंतर 100 अपराध झाल्यावर भगवान श्रीकृष्णाने त्या शिशुपालाचा उद्धार केला. आयशिया अपराधिया शिशुपाला आपण ठाव पे दिदला गोपाळा, आणि उत्तान चरणीचिया बाळा काय ध्रुव पदे चाड. म्हणून केवढाही जरी पापी असला तरी भगवान श्रीकृष्णाच्या हातून ज्याला मृत्यू येतो तो वाया जात नाहीये. म्हणून त्या शिशुपालाचाही असणारा वध केला नाही तर त्याचा उद्धार केला. आणि म्हणून ही अशी असणारी आजची जी आनंदमय वातावरणातील भगवान श्रीकृष्णाचा परिवार आपण सर्वांनी स्थापन केलेला आहे, सगळ्यांनी या त्याचा आनंद पण घेतलेला आहे. म्हणून अशाच आनंदामध्ये आज आपण परमात्म्याकडे इच्छा करू की भगवान हे जे सुख आहे ते सुख आमच्या जीवनामध्ये मिळालं पाहिजे. आणि अशी ही आजची 6व्या दिवसाची भगवत सेवा, भक्ती रसायन महापुराण कथेची सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करून ज्यांच्या दरबारामध्ये आपण दररोज सेवेचं आयोजन केलेलं आहे असे माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी समर्पित करून तुम्ही सगळे इथं जमलेले वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध या सर्वांच्या चरणी सेवा आजची समर्पित आहे. आणि आजचा 6वा दिवस आहे, उद्याचा 7वा दिवस आहे, म्हणजे उद्या महापुराण भागवत कथेची सांगता होणार आहे. आणि म्हणून उद्याचा शेवटचा दिवस म्हणा, सांगतेचा दिवस म्हणा, आणि उद्याच्या जशी जशी आयोजकाच्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल नंतर त्याची रूपरेषा आप्पा आपल्याला सांगतील.
हे चिदान देगा देवा, हे चिदान देगा देवा. तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाईना बडी, गुण गाईना बडी. तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, गुण गाईना बडी,
गुण.
नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईना बडी, गुण गाईना हीच माझी सर्व जोडी, गुण गाईना
गुण पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज शुकाचार्य भगवान की जय.
की जय. चला आरती, आरती चला, आरती, आरती जय यजमान चला.
चला आरतीचे यजमान माणिकरावजी घुमरे, मुरलीधर मामा, किशोर देशमुख बोरवड, रंगनाथजी जाधव सेलगाव, ज्ञानोबा मुंजाभाऊ अवचार, मदनराव टाकळकर, सोपानराव अवचार, दगडोबाजी खरात खारे, निवृत्ती मामा अर्धा खारे, शरद गणपतराव गोरे, वशिष्ठराव वाशिंगे, सावंगी गंगा किनारा, तुकारामजी विडे. चला किशोरजी देशमुख, रंगराव जाधव, ज्ञानोबा मुंजाभाऊ, मदनराव टाकळकर, सोपानराव अवचार, दगडोबाजी खरात, निवृत्ती मामा, शरद गणपतराव वशिष्ठराव सावंगी, तुकारामजी मानकरी विडे.
चला चला आरती जय यजमान चला लवकर चला चला.